कुंकड जाऊ नका नोटीस काय देतो मराठी ऐकत असते का तो कारण मी तुम्हाला चोवीस तारखेपर्यंतच विनंती आहे विनंती करीत नसतो त्याचं नाव नाही घेत मी आता जाऊन दे तिकडे जेव्हा कामाचा माणूस नाही त्याचं काय नाव घ्यायचं ज्याला मी मोजित ते गिनीत ना त्याचं सगळ्या ताकदीचे लोक उपस्थित सरकारने आणले आणि सरकारने सांगितलं आता या प्रमाण जर कायदा पारित करायचा असेल तर कागदावरती आम्ही लिहून घेतो त्याप्रमाणे आपण करू आणि आम्ही मराठ्यांनी त्याला संमती दिली आणि त्याने प्रमुख चार शब्द लिहून घेतले त्या चार शब्दातले दोन शब्द मुख्यमंत्री साहेबांनी विधिमंडळाच्या पटलावर मांडले पहिला शब्द ज्याची नोंद सापडल एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरची नोंद सापडली ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्याची सगळ्या परिवाराला आरक्षणाचा लाभ दिला जाईल ही एक विषय त्यातला घेतला दुसरा ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांना सुद्धा याचा लाभ मिळेल असे दोन शब्द घेतले आणि दोन घेतलेच नाही आणि खुटीच ती दही मग त्यांना वाटलं हा म्हण नाही येडपट दिसतय हा कसा म्हण ते अवतारावरच जाते हम्म त्यांना वाटत दिसतंय मी काल सांगितलं ज्या दोन शब्दाचा विषय राहिला त्याचं मला स्पष्टीकरण द्या तरच मी तेवीस तारखेला काय निर्णय घ्यायचा तर घेईल नसता निर्णय ला काय घ्यायचा सरकारच्या आता ते मराठ्याच्या नाही आणि मी आजही त्याच्यावरच ठामे उद्याही आहे तुम्ही तुमच्या हाताने शब्द लिहून घेतल्यात ले ले। मी नाही लिहिले कायद्यात या शब्दाचा उपयोग करता येतो तुमच्या कायद्या तज्ज्ञाने सांगितलं त्याच वेळेस तुम्ही शब्द लिहून घेतले माझी चूक काय मी आज तोच बसले त्यांना विचारला हा शब्द मी घेतला का तुम्ही दिला त्यांनी सांगितलं आम्हीच घेतला हे लाईव होत अंधारात बोलत नाही मी कापऱ्या कोपऱ्यात खोलीत जात नसतो त्यांनी सांगितलं आम्हीच घेतला पण सोडून द्या सोडून द्या अर मी सोडीत थोडीत नसतो त्याच काय करत ते सांगायचं तरच पुढे बोलत नाही तर आपल्याकडे यायच नाही परिस्थितीचं भान हे सगळ्यांना ठेवायचं माय बाप आता शब्द त्यांनी घेतले दिले। तुम्ही दिलेले शब्द कागदावर तुम्ही लिहिलेला शब्द तोच आता आपण घ्यावा हेच आमचं म्हणणं आहे याच्यात मराठ्यांची काय चूक शब्द तर आम्ही नाही दिला आणखी दोन शब्द कोणचे आहेत हे तुम्हाला मराठ्यांना सरकारला सरकारला माहिती ती विस्तार केला तुम्हाला सांगणार तर मी बे गप राहणार का करते काय नाही काय करतात काय नाही बघायला पाहिजे की नाही त्यांना डाव येतात का नोटीस आणि फाटी देतात आपल्याला ते आता कुंकट जाऊ नका नोटीस काय देतो मराठी ऐकत असते का बोललं तसं करणार कशाला वातावरण दूषित करतो तुम्ही दूषित वातावरण करायला नोटीसा देऊ तुम्ही दरी निर्माण करायला लागला विनाकारण कारण नसताना कोणीच म्हणलं नाही आमच्यातलं मुंबई जायचं म्हणलं का भाऊ मग नोटिसा कशा देतो रे मुंबईला जायचं कोणी म्हणलं का आणि मुंबई आमची नाही का आणि मग कम नाही यायचं ते का आसामला आहे का मुंबई पण आम्ही म्हणलोच नाही मुंबईत जायचं तरी तुम्ही नोटीस देता माझी नोटीस दिल्यावर तुमच्यावर मराठी जाणार नाहीत कुंकट लटकून जाते माहिती नाही व्हायचे तसलेला पुढे उलट करू नका मराठ्यांना सावध करू नका तुम्ही हाताने सावध करा लागलात मराठी एवढे सुईचे नाहीत मग ते एखाद्याला जर म्हणलं ना आज लग्नाला जाऊ नको रानात जाय ते कुंकुण साऊस मै सुद्धा होत नाही सगळ्यात पुढं लग्नाला दिसत ते मग तसं तुम्� आडी तर मग ते जास्त जातील उलट मी नाही बदनापूरच्या सभेच्या माध्यमातून सरकारला विनंती करून सांगतो कारण मी तुम्हाला <laughs> तु चोवीस तारखेपर्यंतच विनंती करणार आहे त्याच्यानंतर विनंती विनंती करीत नसतो तुम्हाला विनंती करून सांगतो गांभीर्याना घ्या मराठ्यांना मराठे स्वतःच्या लेकरासाठी कोणत्याही टोकाला जाऊ शकते त्यांच्या लेकराचं वाटलं झालंय तुम्ही सामंजस्याने घ्या गा, गांभीर्यानं घ्या गा, तोडगा काढायचा प्रयत्न करा नोटीस आणि पिठेस देऊन जर अडवायचा प्रयत्न केला तर हे कुंकून कुंकट -कुं जाते आणि मिळ नाही लागायचा आणि मग मला नाही लागायचा मला माहित नाही व्हायचं मग ते कुंकट गेले तर काय झाले जीव दे का तुमचं त्याची एकट्यातच दोनदा झालं तीनदा झालं का नऊ वाजलेत मला नऊ वाजता भे वाटतं बोलायचं काय करते तर काय नाही कोणाला माहित नऊच्या नंतर नऊच्या नंतर मी हातात ले आता देत नाही कोणाशी म्हणजे अवघड नमुने टाकलेली असते का गणू म हातात हात घेत मलाच घोडे लावत अरे नमुने सतत फोटो काढते मी म्हणतो ना आता सोडन मग हात येऊन काढून दे तुला का दम का काय म्हणजे मलाच मायाच पाहिजे देतो मलाच घोडे लावतो आता उद्या सकाळी काय करा जे जे आता ढकलायला होते ना त्यांना फक्त विचारा कशी मजा येते माणसं लोटायची आमच्या कसे हलवत असते ना रे भाऊ ओसे खवळायला तुम्हाला लागत आता तुमचे जेवढे जेवढे माणसं लोटायला होते त्यांना फक्त सकाळी चारा काल कस का होतं ते जर तुम्हाला उद्या तीन वाजत बोलले तिथून पुढं जे माणसं ढाकायला तुम्ही नाहीत कधी असे गर्दी आणि ते लोटायला लागत आहेत मला रस्ता करायला फक्त त्यांना कोण कोण लोटायला होतं सकाळीचारा नुसतं भेटायचं मला फोन करून तुम्हाला जर पाच वाजत भेटले तिथून पुढं मग आमचे किती होत असते एक जण तर आमच्या गाडीला लटकाला कोण होता का दाढीवाला ते म्हणाल बाबो तुम्ही कसं करता असताना दोनच घंट्यात गळवलो रे रेटून रेटेदार झालो रे बाबा तुम्ही रोज कसं करत असताना मग मी उशी खवळलो तुम्हाला कमी वाईट वाटतं माझ्या हो, मी तुमचाच लेकरू आहे ना कोणासाठी जीव जाळतोय रक्त कोणासाठी जाळ मराठी सुद्धा नाही मी या मराठ्यांच्या लेकरासाठी भेणार भेना आरक्षण घेतल्याशिवाय मी उल्छीक जर खवळलो ना हे म्हणते आम्हाला खवळलं बाबा आता मग तुम्ही माया पार पाय दिल्यावर मग काय होत खाली एक तर मायात आलं आणि त्याच्यातले त्याच्यात माया पार पड जर टाकल्याने दिली तर मग कसं होत असं मग आता तुमच्या लोटायला तुमचेच माणसं होते त्यांच्या थोडं शोधून बघा ना आमच्या अंगावर लोक होऊन पर्ड्यावर आमची किती आलो होत असते तुमच्यावर दोनच घंट्यासाठी लोटाची वेळ आली तर गाडीला लटकणारा म्हणतो बाबा मला आज झाले तुमच्या पडतो इथून पुढे गर्दी लोटायला मला सांगू नका दुसरं काही काम सांगा सरकारला माझी विनंती बदनापूरच्या जमलेल्या विराट संख्येच्या मराठा बांधवांच्या वतीन तुम्ही गांभीर्यानं घ्या घाबरवण्याचा प्रयत्न नका करू नोटीसा देऊ दरी निर्माण तुमच्या या सरकारमध्ये आणि मराठ्यांमध्ये करू नका आरक्षण तर काही झालं तर आम्ही घेणार आहेत त्याच्यावर आम्ही ठाम येत तुम्हाला जितकं गांभीर्यानं हे आंदोलन घेता येईल आणि हाताळता येईल तितका हाताळा तुम्ही नोटिसा दिल्यामुळे त्याचा परिणाम तुम्हाला न्यायमा काय व्हायला लागलाय तुम्हाला वाटत असाल नोटीस दिल्यामुळं मराठे घाबरतील त्याच्या पाठीमागचे शब्द तुम्हाला नाही ऐकायला येत मराठे म्हणतात मी नसून जर माझं नाव येणार असलं तर मग मी सगळ्यात पुढे होत असतो <laughs> सरकारला माझी विनंती आहे जनभावनेचा जनभावनेच्या भावना समजून घ्या हे दुसरे कोणी नाही आहेत ज्या सत्तेच्या राजगावीवर बसवले तेच हे मराठे यांची भावना समजून घ्या सत्ता हातात आली म्हणून नोटी सादवून मराठ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न करू नका आमची तुम्हाला विनंती आहे कोणीही मुंबईला जायची घोषणा केलेली नाही आणि जरी केली तरीही तुम्हाला त्यांचा काय त्रास नाही स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी ते आक्रोश करायला लागलेत स्वतःच्या पोराला कर्ज काढून त्यांनी शिकवलं त्याला आरक्षण पाहिजे ते त्याच्या हक्काचे त्याच्या शासकीय नोंदी सापडल्यात मराठा समाज ओबीसी आरक्षणात असलेल्या नोंदी सरकारला मिळाल्यात आणि ज्या नोंदी मिळाल्या तवापासून मराठा प्रचंड ताकदीन आणखीन एकत्र यायला लागलाय कारण ते आमच्या हक्काचं आरक्षण आहे सत्तर वर्षापासून कोणीतरी खात आहे ज्यांना आरक्षण तुम्ही आतापर्यंत दिलं त्यांच्याबद्दल मराठ्यांनी कधी दोष केला नाही कधी विरोधही केला नाही आणि विरोध करण्याचं कारणही नाही तुम्ही खाव परंतु आमच्या हक्काचं जर आरक्षण असेल तर ते आम्हाला दिलं पाहिजे नाही तर मराठ्यांना हिसकून घ्यायला वेळ लागणार नाही आमची तेवीस चोवीस तारखेपर्यंत तुम्हाला विनंती आहे चोवीस डिसेंबर पर्यंत आम्ही तुमची वाट पाहू ताशा बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल वर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईट वर शेअर करा